हाय, सुप्रभात ताई. नमस्कार दादा, नमस्कार. जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंगबली, जय बजरंगबली. बालोजी दादा हाय. सिद्धार्थ दादा नमस्कार. Like done, thank you Siddharth दादा. चहा घेतला की नाही अजून? नाही अजून. मोबाईल काय खिडकीत ठेवलाय का? हो, मोबाईल खिडकीत ठेवलाय. गुड मॉर्निंग ताई, बरी आहेस का? काय मग करायचं काम चालू आहे का? काम चालू आहे. शिवाजी महाराजांचं स्मारक स्मारक दिसतंय का समोर?
ए, उठ. हम्म.
ए.
इकडे. कोण आले? G M, good morning. बरं ताई, आवरून घे चहा नाश्ता, पिल्लूला पण जाऊ दे, मग निवांत गप्पा मारू आपण दहा नंतर. मी पण तोपर्यंत चहा नाश्ता करू. ओके ओके दादा. बालूजी दादा, सेम तुमच्या तुमच्यासारखा माझा भाऊ दिसतो बरं का. सेम, काही सेम. ज्या आयडिया आता दिस तुमचा जे डी पीला फोटो आहे ना, तो बघून मला वाटलं की खरोखर माझ्या भावाचं भावच आलं आहे काय बरं का. सेम लेखतो दिस, काहीच फरक नाही, काहीच नाही. सेम तसाच आहे दिसायला, चेहरा पट्टी वगैरे सेम सेम, काहीच नाही. बाय बाय ताई, बाय बाय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जीवनाच्या वाटेवर आलात का? जीवनाच्या वाटेवर. पडशील ते, राहू दे. दे इकडं, इकडे दे. ए, शांत बस. नमस्कार यस दादा, नमस्कार. ते इकडे. नमस्कार बी एस दादा. झालं का तुमचं चहा पाणी? हो. चहा पाणी झालं का? डब्बा डब्बा हाच. नमस्कार, शुभ सकाळ. नमस्कार संतोष दादा, शुभ सकाळ. काय चाललंय तुमचं? झालं का तुमचं सगळ्यांचं चहा पाणी? सांगा कमेंट करून.
पिल्लू नाही, संभव नाही, नाही तर सगळी कामं केले नसते. संभव मला असलं की लय कामं करतो बरं का. लय मदत असते माझ्या संभवची. तर हा किचन आहे माझं बघा. उठ इथून, उठ इथून उठ. तुमचं सगळ्यांचं चहा पाणी झालं की नाही सांगा नक्कीच कमेंट करून बरं का. हाय मयुरीताई, लाईक केला आहे. ओके सिद्धेश दादा नमस्कार, स्वागत आहे सिद्धेश दादा. झाला का चहा पाणी तुमचं? चहा नाही झाला हो का? बी एस दादा शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. पिल्लूला पहिलं जेवण भरलं, पहिलं लाईक करते. पिल्लूचं बाबा पोट पहिलं भरलं पाहिजे असं आहे, आहे की नाही पिल्लू? उठ इथून. पिल्लूलाही मस्ती करते. चहा नाही झालं आमचं पण नाही झालं अजून बघा. पिल्लूला आता भरडी बनवते, तेव्हा पिल्लू जरा शांत होईल बरं काय. नेहमी सकाळ सकाळ तिला लागतं. काय नाही हो हो बाळा बोल ना. हम्म. हम्म. मम्मा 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 काय मम्मा मम्मा पुढचं बोलत नाही पुढचा नुसतं मम्मा. ठीक आहे. सिद्धेश दादा तुमचं काय चाललंय? सिद्धेश दादा काय चाललंय? काय चाललंय तुमचं? ए ठेव ग, ठेव, मस्ती नको करू सकाळ सकाळ. सकाळ सकाळ हे काढ ते काढ ते काढ नको. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तेच कामं तिला.
सिद्धेश दादा, आवरली का कामं सगळी? सिद्धेश दादा, कामं आवरली का? बदाम टाकले रात्री पिल्लूला भिजायला. एक बदाम पिल्लूला भिजायला टाकले होते. देते बदामचं पाणी. पण पिल्लू धर ग बाय. पिल्लू, ए तिथे नको जाऊ, चल. हम्म. नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे. मयुरी ताई नमस्कार, नमस्कार संदीप दादा. धर ना ब- बदाम घे नाही घे बदाम. हे बघ, पिल्लूला द्यायला लागतं असं सोलून बदाम. आहे का बदाम आहे की नाही? राजदादा आलात का? लाईक डन. राजदादा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ संदीप दादा. झालं का तुमचा चहा नाश्ता? धर. लाईक डन. चहा नाश्ता झाला का? नाही ना संदीप दादा, अजून चहा नाश्ता नाही झाला. Good morning, good morning राजदादा. तोंडातलं खा. हो का? लवकर उठलात राजदादा, लवकर उठलात म्हटलं. काय काय ते हे पिलूला सॅरलेक्स बनवते, बनवलं आहे ना मी घरी. संदीप दादा, हे बघा सॅरलेक्स बनवलं आहे. मग ते क सगळं सगळं मिक्स आहे ते सॅ सॅरलेक्स ना सगळं बघा का. त्याच्यात जवळजवळ किती पंचवीस तीस पदार्थ केलं मिक्स करून मी सॅरलेक्स बनवलं आहे. आणि नंतर मग ते करताना मिक्सरमधून तुपात भाजून मिक्सरमध्ये काढून मग अशी पावडर करून ठेवते. बघा इथं पावडर आहे, ही अशी पावडर करून ठेवते. आणि मग गरम पाण्यात एक चमचा टाकायची, त्याच्यात तूप, हळद, मीठ असं टाकून हे करायचं. लय भारी टेस्ट येते पिलूसाठी. लहान मुलांना तेच चांगलं असतं बरं का.
पिल्लूला तर लय आवडतं. हळूहळू घट्ट होईल ते. <laughs> केवढा हो का केवढा दादा, तुम्हाला आवडते का? दोन दिवस आलात नाही केवढा दादा माझ्या लाईव्हला, का बरं? इंग्लिश फाडू नका राजदादा, राजदादा इंग्लिश फाडू नका तुम्ही. खरं आहे ना राजदादा का नाही? इंग्लिश फाडायला लागलात. पिल्लू इकडे बाळा. खाल्लं का तू? सुहास चव्हाण गुड मॉर्निंग दीदी. गुड मॉर्निंग सुहास दादा, गुड मॉर्निंग. झालं का तुमचा चहा वगैरे? केवळा दादा तुमचं झाला का चहा नाश्ता? मला ओ मला बी हो का? बरं बरं बरं. तुम्हाला बी बदाम पण पाहिजे का? बदाम हे का बदाम? पिल्लू धर. खूप छान लागते हे बरं का. हे अजून घट्ट होईल, एकदम घट्ट होणार. आंबे आले बघा, आंब्याची सकाळ सकाळ बरं का. शुभ सकाळ, शुभ सकाळ बेसपूर दादा. शुभ सकाळ मारुती दादा. तर पिलू, पिलू कसे खाते? मारुती दादा चहा पाणी झालं का तुमचं? गोड सकाळच्या गोड शुभेच्छा तुम्हाला पण. सर्वांनी लाईकला लाईक करा. आमचं किचन आहे बरं का. हम्म. वरती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. दिसलं का? राजदादा मराठीमध्ये कमेंट करा. Good morning, good morning. Suresh दादा गुड मॉर्निंग. पाहुणे पाहुण्यांना निघून द्यायचं आहे ताई, बाय. जातो, बाय नंतर. हो हो, ठीक आहे. इकडे ये. पिल्लू ना अजिबात ऐकत नाही. हॅपी हॅपी गुड. तुम्ही दिसत का नाही? मी नंतर दिसते दादा तुम्हाला. सकाळ सकाळ कोणाच्या वाईट कमेंट नको यायला, बरं का? आत्ताच योग्य येऊन गेला वरती बघा. मराठीतच लिहितोय. कुठं मराठीत लिहितोय तेव्हा. बाय सर्वांना, बाय. Okay bye. झाले का चहा पाणी? नाही अजून चहा पाणी चाललं आहे आज. अजून वेळ आहे चहा पाण्याला आमच्या. पहिलं पिल्लूला, राजदादा, तुमची भाची पहिली खाणार, नंतर तुमच्या बहिणीच्या पोटात जाणार, माहिती आहे का? असं असतं. लहान मुलं असली की लय अवघड असतं. पहिलं त्यांचं पोटपूजा, नंतर आपले, बरं का? अजून पाणी आणायला जायचं आहे खाली. तर चला, भेटू आपण नंतर. बाय बाय सगळ्यांना. पाणी पहिला घेऊन येते खालून. Bye bye.